नमस्कार, maylek kitchen तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. तर आज मी तांदळाचे पापड बनवणार आहे. पण इथे आपण तांदळाचे पापड बनवताना तांदूळ वगैरे काहीच भिजवायची गरज नाही. जे आपण भाकरीसाठी तांदळाचं पीठ दळून आणतो त्यापासूनच मी तांदळाचे पापड बनवणार आहे. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. तर आता आपल्याला तांदळाच्या पिठाची उकड काढून घ्यायची आहे. त्यासाठी मी इथे गॅसवरती कढई तापत ठेवली आहे. तर या वाटीने मी दोन वाटी तांदळाचं पीठ घेतलंय. तर आपल्याला आता चार वाटी पाणी घालायचंय, म्हणजे एक वाटी तांदळाच्या पिठासाठी दोन वाटी पाणी असं प्रमाण ठेवायचंय. तर इथं आपलं आता पाणी घालून झालंय कढईमध्ये. तर चार वाटी पाणी घातलंय मी. तर त्यामध्ये आता आपल्याला मीठ घालायचंय. तर मीठ हे खूप असं जास्त नाही घालायचं, कारण नंतर जेव्हा आपण पापड बनवतो तर सुकल्यावरती जास्त मीठ घातलं तर खारट होतात. त्याचबरोबर अर्धा चमच पापड खार घालायचा आहे आणि एक चमच जिरे घेतलेत मी इथे, ते घालायचे. तर जिरे हे ऑप्शनल आहे, तुम्हाला पाहिजे तर तुम्ही चिली फ्लेक्स, तीळ असं जे आवडीचं आहे ते घालू शकता. तर ह्या पाण्याला आता आपल्याला उकळी काढून घ्यायची आहे. तर त्यासाठी आता यावर आपण झाकण ठेवू आणि पाण्याला उकळी काढून घेऊ. झाकण ठेवल्यामुळे पटकन उकळी येते. तर इथे तुम्ही बघू शकता पाण्याला चांगली उकळी आली आहे आपल्या. तर आता आपल्याला गॅस स्लो करायचा आहे आणि स्लो करून मग आपल्याला हे तांदळाचं पीठ आहे ते असं एका हाताने सोडायचे पाण्यामध्ये आणि एका हाताने हलवून घ्यायचे, म्हणजे ह्या पिठाच्या जास्त अशा गाठी होती नाही. आता पीठ असं घालून झाले, व्यवस्थित असं हे पीठ पाण्यामध्ये मिक्स करून घ्यायचे. जेवढं आपण चांगलं हलवू तेवढ्या अशा पिठाच्या गाठी जास्त होत नाही, मऊसूत असं पीठ तयार होतं. तर इथं आपण पापड खार टाकलाय, त्यामुळे पापड एकदम असे खुसखुशीत होतात मस्त आणि फुलतात पण. तर इथे आपलं पीठ व्यवस्थित मिक्स झाले. तर यावर आता आपण झाकण ठेवू आणि दोन तीन मिनिट हे पीठ असंच शिजवून घेऊ. आता एक दोन मिनिट झाले तर हे पीठ आपण परत हलवून घेऊया आणि थोडासा असं थंड पाण्याचा आता शिपका द्यायचा आहे आपल्याला. नाही तर असं कडने थोडं पाणी सोडून घ्यायचं, म्हणजे मग असं खाली पीठ लागत नाही, कारण हे पीठ आपण डबल शिजवणार नाही, एकदाच शिजवून आपण त्याचे पापड बनवणार आहे, त्यामुळे एकदाच असं चांगलं शिजवून घ्यायचं आहे आपल्याला. तर परत व्यवस्थित असं मिक्स करून असं दाबून घ्यायचं चांगलं आणि परत यावरती झाकण ठेवायचंय. पण असं थंड पाण्याचा हात घेऊन हे कलथ्याला लागलेलं पीठ आहे ते सगळं असं काढून घ्यायचंय.
आणि आता यावरती आपण झाकण ठेवूया आणि परत दोन तीन मिनिट शिजवून घेऊ. तर इथं दोन चार मिनिट आपण हे पीठ चांगलं शिजवून घेतलंय. तर पीठ शिजलंय की नाही हे कसं ओळखायचं, तर असा ओला हात घ्यायचा आणि असं पीठ घेऊन बघायचं हाताला चिटकतंय का. तर इथे तुम्ही बघू शकता एकदम असं मऊसूत पीठ झालंय आणि बिलकुल असं हाताला चिकटत नाही, म्हणजे हे पीठ आपलं आता शिजलंय. तर आता हे पीठ आपल्याला काढून घ्यायचंय, म्हणजे हे पीठ आपलं पापड करण्यासाठी तयार आहे, व्यवस्थित शिजलंय. तर इथं आपलं पीठ कढईमधून मी काढून घेतलंय. तर हे आपल्याला आता मळून घ्यायचंय. तर तुम्ही असं परातमध्ये घेऊन सुद्धा मळू शकता, पण मी इथे हे पॉलिथिनमध्ये घालणार आहे, त्यामुळं असं मळायला आपल्याला सोपं जातं आणि हात सुद्धा जास्त भाजत नाही. आणि असं पॉलिथिनमध्ये नसतं मळायचं, तर डायरेक्ट परातमध्ये घ्यायचं, तेलाचा हात घेऊन असं मळून घ्यायचं. आणि सुरुवातीला पीठ हे खूप गरम असतं, तेव्हा असं तांब्या किंवा फुलपात्राने मळून घ्यायचं. तर आता हे आपण हे पिशवीत घेतलंय, त्यामुळं आपल्याला काही त्याची गरज नाही, डायरेक्ट असं पिशवीने मळून घ्यायचंय आपल्याला. तर आपल्याकडे अशा घरी पिशव्या असतातच प्लास्टिकच्या. असं मळल्यामुळं पीठ एकदम पटकन मळून होतं आणि आपला हात सुद्धा भाजत नाही. तर हे पापडांचं पीठ कसं आपल्याला गरम गरमच मळावं लागतं. तर आता हे मी पिशवीमधून काढून घेतलंय, व्यवस्थित मळून झालंय आपलं पीठ. फक्त आता थोडासा तेलाचा हात घ्यायचा आणि हा गोळा करून घ्यायचा आहे आपल्याला. एकदम असं मऊ मऊ पीठ झाले. तर ह्या पिठाचे पापड सुद्धा आपल्याला पीठ असं जरा गरम गरम तेच करावं लागतात, नाही तर हे तांदळाचं पीठ आहे, जसं जसं थंड होईल तसं तसं ते घट्ट होत चालतं. तर म्हणून असं पटपट सगळं करून घ्यायचंय. तर आता याचे आपल्याला गोळे करून घ्यायचे, पण आपण आता सगळे गोळे नाही करायचे, अर्ध्या पिठाचे गोळे करून घेते मी. आणि अर्ध पीठ लगेच आपण टोपामध्ये झाकून ठेवायचं, म्हणजे ते कडक होणार नाही. तर असं थोडा तेलाचा हात घेऊन असे गोळे करून घ्यायचे. तर आपल्याला किती छोटे किंवा मोठे पापड करायचे त्यानुसार असे गोळे करून घ्यायचे. तर इथे मी मीडियम आकाराचेच पापड करणार आहे, कारण हे तळल्यावर भरपूर असे फुलतात. तर मीडियम केले तर तळायला पण बरं पडतं आपल्याला. तर अशाच प्रकारे मी आता हे अर्ध्या पिठाचे गोळे करून घेते, मग आपण पापड करून घेऊ. तर इथे मी एवढे असे गोळे करून घेतलेत आणि बाकीचं पीठ आता असं इथे झाकून ठेवते. मग हे झाल्यावरती आपण परत त्याचे गोळे करू, म्हणजे ते पीठ असंच नरम राहील. तर आता आपण पापड बनवूया. त्यासाठी इथे मी एक बेडशीट टाकले आणि त्यावरती अशी प्लास्टिकची पिशवी टाकून घेतली आहे. तर आपल्याला आता ह्या प्लास्टिकच्या पिशवीला पहिलं असं थोडंसं तेल लावून घ्यायचंय. खूप जास्त तेल नाही लावायचं आपल्याला, पण असं थोडं लावायचं म्हणजे ते पापड असे चिटकत नाही. आणि खूप तेल लावलं तर मग पापडांचा नंतर वास येतो, म्हणून असं थोडंच तेल लावायचं. आणि हे पापड मी पंख्याखाली सुकवणार आहे, कारण हे पापडला एवढं असं उन्हाची गरज पडत नाही, पंख्याखालीच चांगले सुकतात. तर आपण इथे जे पिठाचे गोळे करून ठेवले ते बनवताना प्रत्येक वेळेस असा गोळा थोडा हातावरती मऊ करून घ्यायचा आणि मग नंतर असं खाली ठेवून थोडासा असा प्रेस करायचा आहे. आणि इथे एक माझ्याकडे प्लॅस्टिकची पिशवी आहे, असं प्लास्टिकचा कागद ठेवायचा आहे वरून. तर आपल्या घरात अशा डिश असतातच, त्यापैकी अशी सपाट बुडाची डिश घ्यायची आहे आणि ती अशी हे आपण गोळा ठेवला आहे पा पिठाचा, त्याच्यावरती ठेवून असं दाबून घ्यायची आहे, व्यवस्थित अशी प्रेस करायची आहे. मग आपला पापड लगेच असा तयार होतो. आणि तुम्हाला वाटलं जरा जाड वाटतोय तर असं थोडा हाताने सुद्धा आपण करू शकतो. लगेच असे पाच मिनिटातच हे पापड असं पटपट करून होतात. आणि मग वरून अशी ही पिशवी जी ठेवली आपण ती अशी काढून घ्यायची. तर इथे तुम्ही बघू शकता किती मस्त असा आपला पापड तयार झालाय. तर असेच पापड आता आपल्याला सगळे करायचे, फक्त करताना परत असा गोळा थोडा हातावरती मऊ करून घ्यायचा आहे. तर अशा प्रकारे आपण हे सगळे पापड आता बनवून घेऊ. आता हाताने प्रेस करायचं नसलं तर आपण जेव्हा डिशनी करतो तेव्हाच असं व्यवस्थित दाबून घ्यायचं, मग लगेच असा व्यवस्थित मोठा पापड होतो आणि एकदम असे झटपट होतात हे पापड, ना लाटायचं झंझट ना काही. आणि तुम्हाला जर असं करायचं नसलं तर हे पापड आपण लाटून सुद्धा करू शकतो. तर इथे मी आता एवढे असे पापड करून घेतले, तर सगळे पापड झाल्यावरती मग तुम्हाला मी दाखवते. तर अशा प्रकारे मी इथे सर्व पापड बनवून घेतले आणि पंख्याखालीच असेच वाळायला घातले. तर वाळल्यावरती मग नंतर तुम्हाला मी दाखवते. तर इथे आपले पापड सुकून तयार आहेत. तर हे मी दोन दिवस पंख्याखालीच सुकून घेतलेत आणि एक दिवस थोडं ऊन देऊन घेतले त्यांना. आणि तुमच्याकडे जर उन्हाची सोय असेल तर उन्हालाच वाळवले तरी सुद्धा चालतात. तर इथे तुम्ही बघू शकता एकदम मस्त असे वाळलेत आपले पापड, मस्त असे लगेच असा तुकडा होतोय त्यांचा. तर असेच चांगले कडकडीत वाळवून घेतले पाहिजेत, कारण आपण हे पापड वर्षभर स्टोअर करतो. चांगले वाळवल्यामुळे ते भरपूर दिवस टिकतात. तर आता हे पापड मी तुम्हाला तळून दाखवते. तर पापड तळण्यासाठी इथे मी गॅसवर कढईमध्ये तेल गरम करायला ठेवले. तर पापड तळताना तेल हे चांगलं गरमच झालेलं पाहिजे, म्हणजे मग पापड असे व्यवस्थित तळतात. पापड तळताना हे तेल असं चांगलं गरम पाहिजे आणि गॅस पण असं एकदम स्लो नाही करायचा, कारण असं स्लो गॅसमध्ये आपण तळले तर ते पापड जास्त तेल पकडतात. एकदम मस्त झालेत पापड.
तर तुम्ही इथे बघू शकता आपण जेव्हा पापड बनवले तेव्हा किती छोटे होते आणि तळल्यानंतर इथे बघू शकता तुम्ही किती मोठा झाला आहे हा पापड. म्हणजे ह्या पापडापेक्षा जवळजवळ तिप्पट चौपट पापड फुललाय आपला. एवढं मस्त असे खुसखुशीत झालेत. एक पापड तुम्हाला मी तोडून दाखवते, आवाजावरून तुम्हाला समजतच असेल किती एकदम असे खुसखुशीत झालेत ते. तर असे पापड तुम्ही नक्की करून बघा. आणि हा आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. त्याचबरोबर चॅनलवर नवीन असाल तर maylek kitchenला सबस्क्राईबसुद्धा करा आणि नवीन व्हिडिओच्या अपडेटसाठी बेल आयकॉनवर प्रेस करा. तर परत भेटूया अशाच नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.